सफर बाजाराची या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, घोडेगाव बाजारमध्ये पंढरपूर येथील प्रगतशील शेतकरी व डॉक्टर, गाया म्हशीचे डॉक्टर यांनी आपल्याकडून या दोन म्हशीची खरेदी केलेली आहे. त्यांचा आपण सर्वप्रथम अ, परिचय घेऊ आणि पुढच्या म्हशीच्या किमती पाहू. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
पूर्ण नाव सांगा.
प्रथमेश दादा सटाले.
राहणार?
सळे.
जिल्हा?
तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
शेतकरी मित्रांनो, पाहू शकता पंढरपूरच्या शेतकऱ्यांनी या दोन म्हशीची खरेदी केलेली आहे घोडेगाव मार्केटमध्ये सफर बाजारचे यूट्यूब चॅनल. डॉक्टर, ही कशी खरेदी केली?
अं, ही ब्याऐंशी हजार.
शेतकरी मित्रांनो, पाहू शकता ब्याऐंशी हजाराला ही म्हैस खरेदी केलेली आहे डॉक्टर साहेबांनी. बारा प्लस दूध देणारी ही म्हैस आहे. सगळ्यात कमी किमतीत घोडेगाव मार्केटमध्ये ही खरेदी केलेली आहे. आणि ही कशी खरेदी केली डॉक्टर साहेब?
ही एक लाख बारा हजार.
शेतकरी मित्रांनो, पाहू शकता एक लाख बारा हजाराला ही तिसऱ्या येताची बारा ते चौदा लिटर दूध देणारी म्हैस आज या पंढरपूरच्या शेतकऱ्यांनी खरेदी केलेली आहे. एकदम व्यवस्थित पिळून गाळून आपण शेतकऱ्याला एकदम खात्रीशीर अशा म्हशी घोडेगाव मार्केटमध्ये उपलब्ध करून देत असतो. अं, डॉक्टर साहेब, तुम्ही काल आलते, तुमची व्यवस्था कसं काय झाली?
हो, व्यवस्थित, सगळं व्यवस्थित.
जे फोनवर आपली चर्चा झाली तसं झालं का?
हो, होय होय.
काही बळजबरी करण्यात आली?
नाही नाही नाही, काय विषय नाही.
तुमच्या व्यति मनाव्यतिरिक्त व्यवहार?
नाही, काय नाही.
शेतकरी मित्रांनो, पाहू शकता एकदम गॅरंटेड. आप्पा, व्यवहार तुमच्या मनासारखे झाले का?
हो, मनासारखं झालं.
शेतकरी मित्रांनो, पाहू शकता एकदम गॅरंटेड मनासारखे व्यवहार आणि म्हशी गाडीत भरून देऊस्तवर एकदम गॅरंटेड. पूर्ण गाडीत भरल्याशिवाय आपण शेतकऱ्याला सोडत नाही. कारण काय होतं, व्यवहार करून द्यायचा आणि पळून जायचं ते काम आपण नाही करीत. एकदम शेतकऱ्याला खात्रीशीर अशा म्हशी गाडीत भरून देत असतो आपण. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, या म्हशीची कास पाहू शकता. बारा ते चौदा लिटर दूध क्षमता आहे या म्हशीची. एक लाख अं, बारा हजाराला खरेदी केलेली आहे. पाहू शकता एकदम खात्रीशीर. आता हरियाणाला जाण्याची गरज काय? घोडेगाव मार्केटमध्ये मिळती चौदा लिटरची म्हैस एक लाख बारा हजारात. एक लाख चाळीस हजाराचे खोटे आवाज गोठ्यावर दाखवले जातात. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता हरियाणाला जाण्याची गरज नाही. पंढरपूर येथील प्रगतशील शेतकऱ्यांनी या म्हशी खरेदी केलेल्या आहेत. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी संपर्क करा. नमस्कार शेतकरी बांधवांनो, हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्री. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता पाच महिन्यापासून तर सात महिन्यापर्यंत म्हशी विक्रीसाठी आहेत. ज्या कोणा शेतकऱ्याला अशा हरियाणा क्वालिटीच्या म्हशी घ्यायच्या असतील लहान मोठ्या, त्यांनी आपल्या सफर बाजाराची या चॅनलला संपर्क करा आणि खात्रीशीर म्हशी खरेदी करा. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तीन महिन्यापासून तर सात महिन्यापर्यंत भाकड म्हैस विक्रीसाठी. पाहू शकता हलकी भारी पन्नास हजारापासून तर नव्वद हजारापर्यंत विक्रीच्या म्हशी आपल्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. पाहू शकता मित्रांनो, एकदम गॅरंटेड हरियाणा क्वालिटीच्या पहिल्या, दुसऱ्या वेताच्या, तिसऱ्या वेताच्या या म्हशी आहेत. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला खरेदी करायच्या असतील त्यांनी संपर्क करा आणि खात्रीशीर हरियाणा क्वालिटीच्या म्हशी खरेदी करा.
हरियाणा क्वालिटीची गाडी विक्रीसाठी घोडेगाव मार्केटमध्ये तीन महिन्यापासून सात महिन्यापर्यंत. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला खरेदी करायची असतील त्यांनी संपर्क करा.